ती जी महिला असते ती कोणत्या बाजूला बसते? काही विशिष्ट प्रसंगी ती डाव्या बाजूला बसते. ठीक आहे. आणि उजव्या बाजूला कोण असतं? तो व्यक्ती असतो. आता याचा आपल्या गोष्टीचा काय संबंध? तर लक्षात घ्या, कुणाच्याही घरामधलं उदाहरण असू द्या, जी कोणती महिला आहे ती त्या पुरुषापेक्षा, त्या व्यक्तीपेक्षा कशी असते? लहान असते. लहान म्हणजे उंची, वय, वजन असं मी म्हणत, सॉरी, उंची वजन असं म्हणत नाहीये, वयानं, वयानं ती कशी असते? लहान असते. मग आपण काय म्हणणार? डाव्या बाजूची लहान, डाव्या बाजूची लहान. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी सुरेश पाठक. मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक्सपान्शनवर आधारित संख्यांचे प्रकार पाहिले होते. तो व्हिडिओ खूप मोठा होत होता, त्यामुळं त्यातला काही भाग आज आपण पुढे कंटिन्यू करणार आहे. मग संख्यांचे चार प्रकार आपण ऑलरेडी अभ्यासले, natural numbers, whole numbers, integers आणि रॅशनल नंबर्स. आता त्याच्यानंतर पाचवा जो प्रकार येतो तो कुठला असतो? तो असतो इरॅशनल नंबर्स. कशाला म्हणतो आपण इरॅशनल नंबर्स? आता विद्यार्थ्यांना एक गोष्ट लक्षात घ्या, एक पाचवा प्रकार इरॅशनल नंबर आणि सहावा प्रकार जो आहे तो आहे रिअल नंबर्स. मग सर पाचवा प्रकार न शिकवता डायरेक्ट सहाव्या प्रकाराकडे का जात आहे? तर एक साधं सोपं उदाहरण लक्षात घ्या. समजा तुम्ही शिकणारे विद्यार्थी आहात, ठीक आहे. मग तुमच्या बाबतीत काय होतं, वर्गामध्ये एक गट असतो जो बॉयचा असतो, दुसरा गट असतो तो गर्ल्सचा असतो. मग जो स्टुडंट बॉय आहे ती गर्ल नाही, किंवा जी स्टुडंट गर्ल आहे तो बॉय नाही, एवढं तुमच्या लक्षात येतं. अगदी शेवटच्या दोन प्रकारामध्ये नीट ऐका मी काय म्हणतो, तर फोर्थ प्रकार याच्या आधीचा, खरं तर ते एकाच व्हिडिओमध्ये कंटिन्यू होणं अपेक्षित होतं, पण तो खूप पार्ट मोठा होऊ लागला, म्हणजे जास्त वेळेचा व्हिडिओ कंटाळवाणा वाटतो शिक्षणाच्या बाबतीतला, बाकी नाही, बरोबर. तर असो, बाकी गोष्टी सोडून द्या, मेन मुद्दा पहा. हा जो प्रकार आहे इरॅशनल नंबर्स, आणि याआधी तुम्ही जो लर्न केला रॅशनल नंबर्स, त्यातल्या रॅशनल नंबर ज्या आहेत त्या काही नाहीयेत, इरॅशनल नाहीयेत. आणि ज्या नंबर्स इरॅशनल आहेत त्या काही नाहीयेत, रॅशनल नाहीयेत. मग नेमक्या कोणत्या? तर सुरुवातीला पहा, मी जर संख्या लिहिली under root two, under root five, under root seven या प्रकारच्या ज्या संख्या असतात यांचं जर तुम्ही स्क्वेअर रूट काढलं तर आपल्याला जी संख्या मिळते, आता डेसिमल रिप्रेझेंटेशन ज्यावेळी मी समजावून देईल त्यावेळी तुम्हाला हा भाग सविस्तर सांगेल की नेमक्या इरॅशनल नंबर शोधायच्या कशा, त्यांचं डेसिमल रिप्रेझेंटेशन कसं असतं, त्याचा आपण स्वतंत्र अभ्यास करू. ठीक आहे. मग आपण या आधी जे अभ्यासलेले रॅशनल नंबर्स आहेत, रॅशनल जी संख्या आहे ती काय नाहीये, इरॅशनल नाहीये. म्हणजे ही संख्या मी पी बाय क्यू रूपामध्ये लिहू शकतो का? लिहू शकत नाहीत.
नेमकं लक्षात आलं काय म्हटलं ते? म्हणजे जी संख्या रॅशनल आहे ती इरॅशनल नाही आणि जी इरॅशनल नाही, हाच व्हिडिओ जर कोणी पाहत असेल तर कृपया पूर्ण पार्ट लक्षात येण्यासाठी या आधीचा व्हिडिओ सुद्धा एकदा पाहून घ्या. थोडासा मी म्हटलं होतं सलग व्हिडिओ टाकायचे, पण काही आवश्यक कारणामुळं मला गॅप द्यावा लागला. इथून पुढे मात्र आता नियमितपणानं रेग्युलर तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. ठीक आहे, इरॅशनल आणि रॅशनल दोन प्रकार झाले. मग आता हा सहावा प्रकार कोणता? तर हा प्रकार नेमका कसा आहे? आपण भारताचे रहिवासी आहोत, बरोबर? आपण भारताचे रहिवासी आहोत. आपल्या राज्याचा जर विचार केला तर समजा आपण महाराष्ट्रातले, काही भारतातले लोक गुजरातमधले, काही राजस्थानमधले, काही इतर राज्यांमधले. नेमकं हे सांगण्याचा उद्देश काय? मग जसे वेगवेगळ्या राज्यातले रहिवासी हे पूर्ण भारत देशाचे रहिवासी आहेत, अगदी तशाच पद्धतीनं रिअल नंबर्सचा प्रकार आहे. रिअल नंबर्स म्हणजे कसे आहेत? भारत देशाच्या रहिवाशासारखे. म्हणजेच काय, तर आपण सुरुवातीचे जे सगळे प्रकार अभ्यासलेत, याआधी झालेले पाच प्रकार, ह्या पाच प्रकारांचा मिळून जो एक मोठा समूह तयार होतो, मोठा सेट तयार होतो, तो म्हणजे कोण आहे? Real numbers. म्हणजे सगळ्या नॅचरल नंबर कोण आहेत? रिअल नंबर्स आहेत. सगळ्या होल नंबर्स कोण आहेत? रिअल नंबर्स आहेत. सगळ्या रॅशनल किंवा इरॅशनल नंबर्स कोण आहेत? रिअल नंबर्स आहेत. ठीक आहे. यानंतर आता पुढचा एक भाग, रॅशनल नंबर्सच्या आधी इंटिजर्स रिप्रेझेंटेशन कसं करायचं, त्याच्यामध्ये जे ऑर्डर रिलेशन म्हणजे लहान मोठेपणा असतो तो नेमका कसा ठरवायचा, याबद्दलची डिटेल माहिती लगेच आपण समजावून घेऊ. On number line representation of rational numbers किंवा आधी इंटिजर्स पाहू. Integers on number line. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, तुम्ही जर शालेय जीवन सद्यस्थितीत जगत असताल, म्हणजेच तुम्ही शालेय शाळेचे कुठलेही विद्यार्थी असताल, तर हा भाग तुमच्या अभ्यासक्रमाला देखील असतो. नेमकं आपण हे रिप्रेझेंट कसं करतो? एक लाईन ड्रॉ करतो आणि या लाईनवर एक मुख्य गोष्ट लक्षात घ्या, इथं बरेचसे विद्यार्थी चूक करतात. मी ज्या पद्धतीनं अशा एक अंदाज घेऊन खुणा करतोय, तर ह्या अशा अंदाज घेऊन खुणा आपल्याला करायच्या नाहीयेत. आपल्याला प्रत्येक दोन खुणांमधलं अंतर हे सारखं ठेवायचंय, म्हणजे इक्वल डिस्टन्सेस. एक तर तुम्ही इथं रुलरच्या मदतीनं म्हणजे तुमच्या भाषेत स्केलच्या मदतीनं किंवा कंपासच्या मदतीनं अशा मार्क व्यवस्थितपणे करू शकता. ह्या केल्यानंतर काय करायचं, कुठंतरी आपण एका ठिकाणी झिरो देणार आणि त्या साईडला त्या साईडला काय लिहिणार, राईट साईडला one two three four five अशा व्हॅल्यूज लिहिणार. या साईडला काय लिहिणार, minus one minus two minus three minus four.
आता ह्या व्हॅल्यू लिहिल्यानंतर ही काय आहे? number line. तुम्हाला माहिती आहे, line is infinite on both the sides. प्रत्येक रेषा दोन्ही बाजूला कशी असते? अमर्याद असते. त्यामुळे तिथं जरी काही व्हॅल्यू दिसत नसतील, आता सिक्स इथं नाही दिलेला, सेवन इथं नाही दिसत, बरोबर? म्हणजे याचा अर्थ त्या नंबर लाईनवर त्या किमती नाहीत का? तर निश्चितच नाही, त्या आहेत. आलं लक्षात? त्या सगळ्या व्हॅल्यूज इथं आहेत, कारण लाईन दोन्ही बाजूला इनफायनाइट आहे. मग आता या नंबर लाईनचा उपयोग आपल्याला कशासाठी होतो? तर संख्यांमधला लहान मोठेपणा ठरवताना. पहा इकडं शून्याच्या या साईडला, झिरोच्या या साईडला, राईट साईडला सगळ्या ज्या नंबर्स आहेत त्या कोणत्या आहेत? पॉझिटिव्ह. झिरोच्या या साईडला कोणत्या लिहिल्या मी? निगेटिव्ह. आता याच्यामध्ये तुम्हाला साईड क्लिअर होते, याआधीच मला वाटतं स्पष्ट केलंय मी, किंवा पुन्हा एकदा सांगतो. आपण समोरासमोर असताना आपला जिकडे उजवा हात असतो ती असते राईट साईड, आणि जिकडे आपला डावा हात असतो ती असते लेफ्ट हँड साईड. म्हणजे उजवी बाजू, डावी बाजू. आता या नंबरवर ही जर साईड लिहिली तर मी काय लिहिणार याला? राईट हँड साईड. आणि ही साईड लिहिली तर हिला काय लिहिणार? Left hand side. हे कशासाठी सांगतोय मी, थोड्या वेळात स्पष्ट होईल. ठीक आहे. आता यांच्यातला लहान मोठेपणा जर ठरवायचा तर काय करता तुम्ही? इझिली सांगू शकता. पहा, जर मी असं म्हटलं दोन आणि तीन यांच्यापैकी कोण मोठं, किंवा या तीन चिन्हांपैकी योग्य चिन्ह बॉक्समध्ये ठेवा, असं तुम्हाला जर प्रश्न विचारला तर तुम्ही सहज इथं सांगणार की सर इथं नंबर एक च साईन म्हणजेच two is smaller than three किंवा दोन ही तीन पेक्षा लहान आहेत असं तुम्हाला पटकन कळतं. किंवा एक आणि चार, one is smaller than four असंही तुम्ही सहज सांगता. आता तसाच प्रकार जर इकडं केला तर इकडं जर मी लिहिलं मायनस फोर आणि मायनस टू तर तुमचं उत्तर काय असेल? काही क्षण विचार करा, मी तर देणारच आहे. मायनस फोर आणि मायनस टू मध्ये जर हे फोर आणि टू असते तर काय झालं असतं, आणि आता मायनस फोर मायनस टू आहे तर काय होतं? दोन्हीचा सोबतच विचार करा. फोर आणि टू मध्ये जर साईन द्यायचं झालं तर तुम्ही कोणतं द्याल? मायनस टू मायनस फोर मध्ये तुम्ही या तीन पैकी कोणतं साईन द्याल? तर निश्चितच नंबर एकचं साईन यांच्या बाबतीत असेल, मात्र इथं हे साईन आपल्याला देता येणार नाही. इथं आपण कोणतं देणार? नंबर दोनचं साईन देणार. Four is greater than two आणि minus four is smaller than minus two. मग असं का? तर इथं तुम्हाला एक नियम घालून दिलेला आहे. कोणता नियम घालून दिलेला आहे? नंबर लाईन वर जे लेफ्ट हँड साईडला संख्या असते ती राईट हँड पेक्षा केव्हाही कशी असते? लहान असते. म्हणजेच number which lies towards left hand side is always smaller than number that lies towards right hand side. ठीक आहे. आता हे लक्षात ठेवणार कसं? तर लक्षात घ्या, काही समाजांमध्ये आपल्याकडे काही धार्मिक विधी पूर्ण करताना काय केलं जातं?
तो विधी पूर्ण करण्यासाठी जी जोडी तिथं बसलेली असते त्या जोडीपैकी, जोडी म्हणजे अर्थात कुठली जोडी तुमच्या लक्षात आली असेल की नवरा बायकोंची जोडी, ठीक आहे. यामध्ये ती जी महिला असते ती कोणत्या बाजूला बसते? काही विशिष्ट प्रसंगी ती डाव्या बाजूला बसते, ठीक आहे. आणि उजव्या बाजूला कोण असतं? तो व्यक्ती असतो. आता याचा आपल्या गोष्टीचा काय संबंध? तर लक्षात घ्या, कुणाच्याही घरामधलं उदाहरण असू द्या, जी कोणती महिला आहे ती त्या पुरुषापेक्षा, त्या व्यक्तीपेक्षा कशी असते? लहान असते. लहान म्हणजे उंची, वय, वजन असं मी म्हणत, सॉरी उंची वजन असं म्हणत नाहीये, वयानं, वयानं ती कशी असते? लहान असते. मग आपण काय म्हणणार? डाव्या बाजूची लहान, डाव्या बाजूची लहान. मग तोच तेच एक वाक्य व्यवस्थित लक्षात ठेवा, इथं देखील डाव्या बाजूची लहान, ठीक आहे. मग आता यात झिरो पेक्षा मायनस वन कसा असेल? केव्हाही लहान असेल, किंवा झिरोच्या ह्या सगळे निगेटिव्ह नंबर कोण्या साईडला आहेत? लेफ्ट हँड साईडला आहेत. म्हणजेच ह्या सगळ्या नंबरपेक्षा झिरो कसा आहे? मोठा आहे. म्हणजे काही वेळेस तुम्हाला असं दिलं जातं number that is less than zero. Less than zero म्हटलं आपल्याला लगेच लक्षात आलं पाहिजे सगळ्या त्या कशा संख्या आहेत? निगेटिव्ह. आणि जेव्हा ग्रेटर दॅन झिरो म्हटल्या जातं, ग्रेटर दॅन झिरो, त्यावेळी काय होतं? त्यावेळी हे उलट होईल, झिरो इकडे येईल, झिरो पेक्षा ती संख्या इकडे, त्या संख्या आहेत सगळ्या, ठीक आहे. ती संख्या कशी असेल? झिरो पेक्षा मोठी. अर्थातच ह्या सगळ्या संख्या कशा येतात? पॉझिटिव्ह. मग मी इथं असं लिहू शकतो, negative numbers are always smaller than zero and positive numbers are always greater than zero. मला असं वाटतं एवढं व्यवस्थित तुमच्या लक्षात आलेलं आहे. याच्यानंतर आता आपल्याला रिप्रेझेंटेशन कुणाचं करायचं? इंटिजर्सचं करायचं. त्यात सुद्धा एक गोष्ट महत्वाची आहे, समजा हा जर व्हिडिओ मला वाटला असं मोठा व्हायला तर इंटिजर्सचा पार्ट मी आता पुढच्या व्हिडिओमध्ये घेईल, बरोबर.